डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. गेली एकोणचाळीस वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करणाऱ्या राहुरी शहरातील सातपीर बाबा गणेशोत्सव मंडळानं एक अनोखा उपक्रम राबवत ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा आणि कुटुंब प्रबोधनपर व्याख्यानाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाला निर्भया प्रतिष्ठान आणि आर्थिक साक्षरता केंद्राचे संचालक प्रसिद्ध व्याख्याते प्रसाद बनकर यांची उपस्थिती होती. त्यांनी कुटुंब प्रबोधन या विषयावर अत्यंत प्रभावी व्याख्यान दिलं. कुटुंबातील वाढत्या दुराव्यांची कारणं, मुलांवर होणारे संस्कार आणि आईवडिलांशी तुटत चाललेल्या नात्यावर सखोल मार्गदर्शन या व्याख्यानातून करण्यात आलंय. प्रसाद बनकर यांच्या मधुर वाणीनं सर्व श्रोते मंत्रमुग्ध झाले. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गेली एकोणचाळीस वर्षांपासून मंडळ गणेशोत्सव साजरा करत आहे. त्यांचा सन्मान करणं हे मंडळाचं आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच या कार्यक्रमातून मंडळानं ज्येष्ठ नागरिकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे, असं मंडळाचे सदस्य दीपक रकटे यांनी सांगितलंय.
बाबा मित्र मंडळाने आज जो उपक्रम राबवला, असे सामाजिक उपक्रम आम्ही गेल्या एकोणचाळीस वर्षापासून ज्यांनी ही सातपीर बाबा मंडळ स्थापन केलं असे ज्येष्ठ लोक आमचे, त्यांचा कुठंतरी त्यांचं एक ऋण आहे आपल्यावरती. तर हे जे यंग मुलं आहेत सगळे, यांच्याकडून हे ऋण फेडलं जावं म्हणून आम्ही त्यांचा आज एक मोठ्या मनाने सगळ्या मुलांनी मिळून ज्येष्ठांचा सत्काराचा कार्यक्रम हा माननीय आर आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केला. आणि याच्यासारखे भरपूर उपक्रम आमचं मंडळ दरवर्षी घेत असतं. आणि मित्रांनो, सांगावंसं असं वाटतं की गोशाळेला चारा असेल, रक्तदान शिबिर असेल, यासारखे खूप उपक्रम आमच्या मंडळाने आतापर्यंत केलेत आणि इथून पुढेही आम्ही ते करत राहू. आणि जे आम्हाला मार्गदर्शक लागलेत आर आर पाटील तनपुरे यांचेही मी खूप आभार मानतो. आणि जे ज्येष्ठ सगळे आले होते आमच्या हाकेला वाव देऊन जे जे ज्येष्ठ मंडळी सगळे आले होते त्यांचेही आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
सेवानिवृत्त शिक्षक पवार यांनी मंडळाच्या या कौटुंबिक प्रबोधनपर व्याख्यानाच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलंय. या सन्मान सोहळ्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. कार्यक्रमासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक नितीन सप्तर्षी, रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे, जालिंदर शेळके, डॉक्टर मधुसूदन भागवत, जगन्नाथ रकटे, शिवशाहीर विजय तनपुरे आणि गोल्डी कथुरिया यांची प्रमुख उपस्थिती होती.
सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक एम एम पाचरणे, सेवानिवृत्त शिक्षक नानासाहेब पवार, सुरेश हरेल, भारत कोरडे, शकुंतला तेली, अनामिका हरेल, पुष्पा शिंदे, प्रमिला शेवरे, द्रौपदा आहेर, शकुंतला रासकर, मंदाबाई शिरोळे, मंगल महापुरे यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली अक्षय तनपुरे, किशोर भागवत, प्रशांत आव्हाड, दीपक रकटे, अविनाश पडगलमल, आदर्श फुलसौंदर, अंकुश कुलथे, सचिन वराळे, सोमनाथ आहेर, रवी आहेर, गदवालकर गुरु, युनुस शेख, स्वप्नील हरेल, आतिश हरेल, निलेश दवंडे, सोहम पानकर, सचिन वराळे यांसह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.